SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेथीचे लाडू बनवतोय. मी आता 1 किलो तर 1.5 किलोच्या अंदाजानं बनवते मी लाडू. आता आपण सगळ्यात पहिले मेथी घेतली आहे मी. मेथीला मी भाजून घेते. जास्त नाही भाजायचं आपल्याला, असंच हलकं फुलकं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याला 15-20 मिनटं आपण टाकून ठेवूया घीमध्ये. असे भाजून झाले, सुगंध आला, कडू सुगंध आला ना की समजायचं की झालं आपलं. हे आम्हाला दिवाळीला ना गिफ्ट आलेलं, तर ते गिफ्ट दाखवते मी तुम्हाला. हे बघ किती छान मस्त याचं लोकअप आहे. हे बघा, असं खोलायचं, हे बंद करायचं, इथून असं उघडलं. काय आहे याच्यात गेस करा. <laughs> तुम्ही सांगा, गेस करा काय असणार. <laughs> दाखवते. ढंटना. <laughs> काजू, बदाम आहेत याच्यात, बदाम आहेत आणि याच्यात काजू आहेत. तर ह्याचेच आज आपण लाडू बनवतोय. बघा, एकदम छान, एकदम चांगली व्हेरायटीचे आहेत.
फ्रेश आहेत खूप.
आणि एकदम फ्रेश आहेत, काश्मीरी आहेत. आता आपण याचे लाडू बनवायचं घेऊया. आणि हे बघा, डब्यामध्ये पॅकिंग बघा किती सुंदर आहे. असं सुक्कच, पाणी नाही लागलं पाहिजे, तसंच आपण सुक्कं वाटून घेऊया पावडर याची. ही अशी वस्तूला पाणी नाही लागलं पाहिजे की वस्तू खराब होऊन जाते पटकन. हे बघा, अशी पावडर करून घेतली मस्त. आता हे छान याच्यात काढून घेऊया आपण. आता खोलते मी. गोवर्धन आहे, गोवर्धन आहे.
गोवर्धन घी.
गोवर्धन घी आहे, छान.
आता ह्याच्यात टाकून देते मी मेथीमध्ये. जोपर्यंत आपण ड्रायफ्रूट वगैरे भाजतो ना तोपर्यंत चांगलं घीमध्ये, नाही तर तुम्ही रात्रीचं करून ठेवलं ना तरीही चालेल. आता मी याला मिक्स करून 10 ते 15 मिनिटं, 15-20 मिनिटं लागतीलच आपल्याला आता हे सगळं करायला. छान मुरून जाणार आणि कडवापणा आहे ना कमी लागतो, मग कडू लागतं ना थोडं कमी लागणार मग. आता घी आपलं तापलं आहे. आता मी याच्यात मोठे मोठे 3 चमचा घी टाकलं आहे. लागता लागता वापरणार, एकदम टाकून दिलं की मग वस्तू खराब व्हायचं पण चान्स असतो. म्हणून मी काय करते, लागता लागता वस्तू का टाकते आणि घी पण त्याच हिशोबानं घेते मी. आता आपण सगळ्यात पहिले बदाम टाकते. आता सगळं मी 50-50 ग्राम किंवा 100-100 ग्रामच्या हिशोबानं बनवणार आहे. आता मी घेतले हे 100-100 ग्राम सगळी वस्तू का त्या हिशोबानं आपल्याला बनवायचे आहे. मी अंदाजे बनवते, याचं काय मापतोल नाही, ज्या हिशोबानं तुम्हाला बनवायचे आहे तेवढं बनवू शकता. हे बघा आपले बदाम भाजून झाले. आता काजू घेऊया. लगेच जळून जातात हा हे, लगेच तेला घीमध्ये टाकलं की हां फुटतात, तडतड तडतड उडायला लागले म्हणून मी काढून घेतले पटकन.
फुटायला लागतात.
आपले काजू पण भाजून झाले, काढून घेते. आता आपण मनुका घेऊया.
छी.
हे बघा लगेच फुगून आलेत. आता हे पण आपण याच्यात साईडला ठेवूया. याला आपल्याला वाटायचं नाही आहे, वाटलं तरी चालेल, नाहीतर अख्खे टाकले तरी चालेल, आपल्यावर आहे टाकणं नाही टाकणं कसं. पिस्ता घेते, पिस्ता टाकते. एकदा घी तापून जातं ना की मग वस्तू का पटापट भाजून निघतात. आता हे पण आपले झाले, काढून घेऊ. आता आपण डिंक आहे ना, डिंक थोडे थोडे टाकूया. छान असे फुगून येतात लगेच.
आपण हे बीज घेतोय हिरव्या कलरची, व्हाईट कलरचे. हे थोडंसं माझ्याकडे ना मिक्स झालं आहे, तर ते मी भाजणार नाही, ते असंच टाकणार आहे. कारण की मग त्याच्यात आहे ना बारीक वस्तू पण आहे, खसखस वगैरे, तीळ वगैरे, आणि हे सफेद बिया आहेत टरबूजचे,
मगजबी.
मगजबी, ते नंतर भाजणार मी, भाजणार नाही, डायरेक्ट टाकणार. हे थोडेसे आपण घीमधून काढून घेऊया. अक्रोड आहे ना थोडंसं भाजून घेते, घी काढून घेतलंय मी. आता याच्यात टाकूया आपण खोबरं. भाजून झालंय, काढून घेऊया. पीठ भाजून घेऊया. हे आहे ना जाळं पीठ आहे, हे दळून आणलंय माझ्या आईने चक्कीवरनं चालूच. आणि ते आपण टाकूया. मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला ते पीठ. आणि त्याच्यात मी 1 चमचा भरून बेसन टाकते, म्हणजे सवाद येणार त्याला छान. एक संगती भाजून घेऊया आपण. आता आपलं पीठ आपलं भाजतंय तोवर आपण हे थोडंसं ड्रायफ्रूट आहे ना वाटून घेऊया. मध्ये मध्ये आपण हलवत राहायचं आणि मध्ये मध्ये दुसरं काम करायचं आहे आपल्याला. आता हे डिंक आहे ना, हे वाटीनं थोडंसं असं दाबून घेते मी.
हा.
खाताना आहे ना डिंक असा तोंडाला लागला पाहिजे कच्च करून. आता हे डिंक आपले खरबूज मस्त असं झाले तयार. खजूर आहे ना, सुकं खजूर आहे, हे वाटून घेतलं, याच्यात टाकून देते. आता बाकीचे जे ड्रायफ्रूट आहे ना ते वाटून घेते. आता हे वाटून घेते मी. काढू. आता ह्याच्यातच काढते पीठ आहे. पीठ आपण याच्यात मिक्स करून घेऊया. डीक पण मिक्स केला आहे मी. सगळं आता जे वाटलं आहे आपण ते सगळं एक संगती मिक्स करून घेऊया.
आता हे मी खसखस, तीळ सगळं मिक्स आहे हे. व्हाईट बिया, ग्रीन बी असे सगळं आहे याच्यात, ते पण टाकून देतो. पपकिन सीन्स काय बोलतात त्याला?
पंपकिन.
पंपकिन टाकून देते.
Dry fruits.
Dry. आता हा गूळ आहे. आता माझ्याकडे असं पाकिट आणलं होतं मी गुळाचं, तर आता आपण अंदाजे टाकूया गोडच्या हिसाबानं, मिक्स करूया, कारण की गूळ ना काय बोलत होते?
कडक.
हां, म्हणजे घीमध्ये पण टाकू शकता, पण मी असं मिक्स करते. आता घी आपण लागता लागता टाकायचं. आता मी 2 चमचा घी गरम केलं आहे, लागलं तर अजून टाकायचं आपल्याला. आता हे घी गरम करून टाकलं आहे मी, परत ठेवणार गरम करायला थोडंसं.
थोडं थोडं टाकूया.
थोडं थोडं टाकते. आता आपण ते मेथी ठेवली होती ते पण कालवून देऊया. आपण
गरम होते.
गरम तर आहे. हे बघा आपले लाडू तयार होत आहेत छान. हे बघा,
बांधता येत आहेत.
बांधता येतात ते बघा. आता ते याच्यापेक्षा छोटा मोठा जसा तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही वळवू शकता. हे बघा, जसं पाहिजे तसं बनवू शकता. हे बघा, आता मोठी छोटी जशी तुम्हाला साईज पाहिजे त्या हिसाबानं बनवायचे आता. हे बघा, हे बघा, आपले लाडू तयार झालेत. आपले हे लाडू 2 किलोच्या आसपास आहेत, है ना. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्हाला नंबर पाहिजे, तुम्ही नंबर टाकून देणार, ऑर्डर देऊ शकता तुम्ही. तुम्हाला नंबर पाहिजे तर मी टाकून देणार आणि ऑर्डर करा तुम्ही.
Thank you.
Thank you. हे बघा, आपले लाडू मस्त तयार झालेत. जास्त कडू पाहिजे तर जास्त कडू बनवून भेटतील, डिंकांचे पाहिजे तर डिंकांचे, खजूरचे पाहिजे तर खजूरचे, जे लाडू तुम्हाला पाहिजे त्याची ऑर्डर तुम्ही देऊ शकताय. आणि तुम्हाला नंबर पाहिजे तर मी नंबर पाठवून देणार, मी याच्यात टाकून देणार तुम्हाला, तुम्ही तिथून नंबर घ्या, लिंक टाकून देणार. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा. किती वर्षापासून करते, कोणी असं मला म्हणत नाही की चल तुला पण पुढे का आणतो असं म्हणून. जरा मला पण जरा उत्सव द्या आणि मला मदत करा जरा. Thank you.